घरगुती कामासाठी किंवा व्यवसायासाठी ट्रॅक्टर पाहत असेल तर आत्ताच ही रील सेव्ह करा. 5210 टू व्हील आणि फोर व्हीलमध्ये उपलब्ध आहेत. हा ट्रॅक्टर 50 HPमध्ये येतो. 5210 हा ट्रॅक्टर गिअर प्रो म्हणजेच 12+4 गिअरबॉक्समध्ये येतो. सर्व प्रकारच्या रानांमध्ये काम करतो. तसेच हा ट्रॅक्टर वेटक्लचमध्ये पण उपलब्ध आहे, ज्याचा उपयोग लोडर, डोजरसारख्या ॲप्लिकेशनला होतो. वेटक्लचला 5 वर्ष किंवा 5000 तासाची क्लच प्लेटला वॉरंटी मिळते. हा ट्रॅक्टर ट्रिपल गिअरमध्ये उपलब्ध आहे, ज्यामध्ये मिळतात 0.24 किलोमीटर ताशी ते 0.80 किलोमीटर ताशीचं स्पीड. याचा उपयोग कांदा लागवड, बनाना मल्चर, ट्रेंच कटर आणि एरोटिलर सारख्या ॲप्लिकेशनला होतो. कांदा लागवडीसाठी इतर कंपन्यांपेक्षा सर्वात जास्त वापरला जाणारा हा ट्रॅक्टर आहे. हा ट्रॅक्टर टर्बो इंजिनमध्ये येतो, ज्यामुळे कमी डिझेलमध्ये जास्त काम करतो. हा ट्रॅक्टर 50 HP श्रेणीमध्ये सर्वोच्च बॅकअप टॉर्क म्हणजेच 42.1% बॅकअप टॉर्क देणारा एकमेव ट्रॅक्टर आहे. हा ट्रॅक्टर टू व्हीलमध्ये दोन टायर ऑप्शनमध्ये उपलब्ध येतो. पुढील टायर 750 16 किंवा 650 20 व मागील टायर 14 9 28 किंवा 16 9 28 यामध्ये उपलब्ध आहे. या ट्रॅक्टरमध्ये सस्पेंडेड क्लच व सस्पेंडेड ब्रेक्स येतात, जसे की कारमध्ये असतात. या ट्रॅक्टरचा ब्रेक हा ऑइल प्रेशरने काम करतो. या ट्रॅक्टरमध्ये टिल्ट स्टिअरिंगचा ऑप्शन उपलब्ध आहे. तसेच याच्यामध्ये येतात EQRL option, ज्यामुळे एकटा माणूस अवजार जोडू शकतो. या ट्रॅक्टरमध्ये येते 68 लिटर कॅपॅसिटी असलेली डिझेलची टाकी, तसेच company fitted single SC option, ज्याचा उपयोग हायड्रोलिक पलटी नांगर वापरण्यासाठी होऊ शकतो. या ट्रॅक्टरमध्ये येतो स्ट्रेट ॲक्सल, ॲडजस्टेबल ॲक्सल व ग्लोबल ॲक्सल. ॲडजस्टेबल ॲक्सल व ग्लोबल ॲक्सलचा उपयोग आपल्याला लोडर किंवा डोझर सारख्या ॲप्लिकेशनसाठी उपयुक्त ठरतो. हा ट्रॅक्टर स्वराज, सोनालिका, महिंद्रा यांच्या 55 ते 60 HP ट्रॅक्टरच्या बरोबरीनं काम करतो. हा ट्रॅक्टर ऊस वाहतूक, शेती मशागत, कांदा लागवड, लोडर, डोझर तसेच सायलेज मिक्सर, मिनी हार्वेस्टर व पॉवर हॅरो व बनाना मल्चर या सर्व ॲप्लिकेशनसाठी उपयुक्त ठरतो. मराठा समाजासाठी अण्णासाहेब पाटील महामंडळ योजना, इतर मागासवर्गीय समाजासाठी OBC महामंडळ योजना, तसेच वंजारी व धनगर समाजासाठी वसंतराव नाईक योजना ही आपल्याकडे उपलब्ध आहे. बुकिंगसाठी गणरंग ट्रॅक्टरच्या शोरूमला भेट द्या किंवा खालील क्रमांकावरती संपर्क करा. तसेच आमच्या इन्स्टा, फेसबुक व यूट्यूबच्या पेजला फॉलो करा.